होममेकर महादेवीज लाईफमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज पसारा बघून वाटलं असेलच मी कशावरती व्हिडिओ दाखवणार आहे ते. तर मी आधी बेडरूम सगळं आवरून घेतलं आणि झाडू वगैरे मारून घेतलं आणि हे पण झाडू वगैरे मारून कट्टा वगैरे आवरून घेतला. भांडी तशीच ठेवली घासायची, कपडे इकडे तिकडे सगळीकडे घडी घालायचे पडलेत. तर बाळ झोपलं होतं थोड्या उशिराने, मग नंतर मी आधी कपडे भिजवून घेतले धुवायचे, त्यानंतर हे सगळं पालापाचोळा पडला होता तर तो सगळा मी आवरला. रात्री भाजी निवडून ठेवताना तो झाला होता, बाळ खेळत होतं तेव्हा. आणि हे सगळं खेळणी बाळाची मी रोज भरून ठेवते, रोज बाहेर काढतो बाळ, तर खेळताना खेळतो आणि नंतर मग तसंच टाकून जातो. तर मग धूळ वगैरे बसलेली असते, तर मी 10-15 दिवसातून एकदा हे टेबल क्लीन करते. रोज मला करणं शक्य नाही, त्यामुळं आधी मी 2-3 दिवसातून एकदा करायचे, पण आता मला शक्य नाही. आणि तर माझं मॉर्निंग रुटीन हेच असतं की 9ला मी टिफिन वगैरे देऊन मिस्टरांना पाठवून देते ऑफिसला आणि मग नंतर बाळाला खाडवते मी.
आणि नंतर कामं वगैरे आवरून मी नंतर 12-12:30ला माझा नाश्ता होतो रोज. तर आता मी वेळ होता, बाळ झोपलं होतं म्हणून मी हे टेबल क्लीन करायचं ठरवलं, कारण का बोरन्हाणच्या वेळेला मी स्वच्छ केलं होतं. त्यानंतर आता 10-12 दिवस 15 दिवस उलटून गेले. तर हा कोपरा मी 15 दिवसातून एकदा स्वच्छ करते, रोज करत नाही. आणि इथे पसारा बघत असाल तुम्ही, वरती किती पसारा झाला आहे. साऊंड बॉक्स आहे तिकडे तिकडे आजूबाजूला, माझं पण आहे, मिस्टरांचं सामान आहे, सगळं आहे. तर मी असा विचार केला की हे सगळं आपण कपाटात जागा आहे भरपूर, तर तिकडेच ठेवूया म्हणून विचार केला आहे. आता बेडरूममध्ये नंतर तुम्हाला दाखवते मी कसं कसं ते सेट करणार आहे ते. आता मी सगळं हे काढून घेणार आहे. आधी मला इथलं गर्दी खूप वाटायला, मला असं छान काहीतरी डेकोरेशनचं इथं ठेवायचं आहे. तर मी लवकरच काहीतरी ठेवेन तिकडं आणि तुम्हाला दाखवेन कसं वाटतंय मला नंतर सांगा तुम्ही तेव्हा. तर आता मी बाळाची खेळणी पहिले सगळी आवरून घ्यायचा विचार केला आणि खेळणी आवरलं की अर्धं काम होतं.
तर मी थोडेफार फर्निचरची जागा वगैरे हलवणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते मी काय काय चेंजेस केलेत ते. आणि आता हे कोपरा पूर्ण क्लीन झाला आहे. मी इथे थोडे बुक्स ठेवेन वरती वाचण्यासाठी. आणि खेळणी बघा इथे मी सगळं सेट करून ठेवलं आहे. इथे छोटी खेळणी आहेत ती आणि बुक्स वगैरे ठेवलेले आहेत. आणि त्या साईडला तुम्ही मगाशी बघितलं असेल बॉल वगैरे ठेवलं होतं आणि गाडी, आणि इथे हे सगळं ठेवलेलं आहे लगोरी आणि रिमोट तो बंद आहे, तर बाळासाठी खेळायला म्हणून दिला आहे. आणि वेटची मशीन पण आम्ही आत घालून टाकली, कारण काचेची आहे, बाळ मग खेळताना काहीतरी हे करेल म्हणून. आणि नंतर बाळ उठला थोड्या उशिराने, तर त्याला मग नंतर मी आता कपडे आवरून घेणार आधी, त्यानंतर मग पाणी तपात ठेवलेलं आहे, मग दोघं पण आंघोळ करून घेईन. आणि नंतर मग आज उशीर झाला ॲक्च्युली, तर आम्ही फिरायला जाणार आहे नंतर. आणि आता पहिले बाळाला काहीतरी खाडवते आणि त्यानंतर मग आंघोळ वगैरे घालते त्याला. आणि आता तो मला मदत करत आहे कपडे घडी घालण्यासाठी, तुम्ही बघत असालच. तर खूप म्हणजे खूप हेल्पिंग आहे तो, पण त्याची हेल्प म्हणजे डबल काम असतं.
तर आणि त्याला खेळायचं असतं, त्यामुळं मग काम पण करत करत असं म्हणजे कामातच खेळायचं काहीतरी शोधावं लागतं मला. म्हणजे माझं कामही होईल आणि तो त्याला खेळायचा आनंदही मिळेल, असं काहीतरी आयडिया करावी लागते. मग त्याला दे म्हणून मी सांगते. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा.